फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं की जेव्हा कोणी म्हणेल तुला तुझ्या कर्माचं फळ मिळेल, तेव्हा आनंद व्हायला हवा, भीती नव्हे.
चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. श्री Swami Samarth सर्वांना. निश्चितच नेहमीप्रमाणे तुम्ही खूप आनंदी असाल. नवीन वर्ष तुम्हाला खूप आनंदी, आरोग्यी, धनप्राप्तीचे जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला चालू करते. जर तुम्ही आजच्या आपल्या व्हिडिओ सॉरी आपल्या व्हिडिओत जर नवीन असाल तर निश्चितच एक लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून Swami Samarth माऊलींच्या सेवेबाबतीत, दिंडोरी प्रणित सेवा मार्गाबाबतीत जे येणे येणारे जे काही नवीन नवीन व्हिडिओ असतील ते तुम्हाला सर्वात प्रथम मिळून जातील. श्री Swami Samarth पुन्हा एकदा बोलते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर <clears throat> personally मला येणारे मेसेज की ताई गुरुवारी सेवा आम्हाला खूप करायची आहे, पण कुठून सुरुवात करायची, कशी करायची समजत नाही, किंवा आम्हाला बरेच अडचणी असतात, त्यातून जर पटकन ह्या सेवेतून आम्हाला थोडेफार स्वामींची प्रचिती यावं अशी काही सेवा आहे का, किंवा काही गोष्टी आमच्या घरी आजारी असतात असं का होतं वारंवार, किंवा का बऱ्याच बघा म्हणजे प्रत्येकाच्या सेवा एकच आहेत पण प्रश्न किती आहेत बघा. आमच्या घरात खूप आर्थिक चणचण भासते, ह्याला सेवा काय आहे का गुरुवारची वगैरे काय, किंवा काही माझ्या मुलाचे लग्न होत नाही, बरेच प्रयत्न करायचे चालू आहेत, बरेच बरेच करून बसलो आहे पण काय मार्गी लागत नाही, तर आहे का असं काय, किंवा सद्गुरू श्री Swami Samarth महाराजांचे गुरुमाऊलींचे तोडगे आलेत काय अजून काय सांगण्यात ह्या वर्षाचे नवीन, तर हे नवीन काय आणि जुने काय असं माऊली आपल्याला एकच प्रत्येक वेळी तोडगे सांगत असतात. ह्यात काही नवीन येत नसते, फक्त आपल्या कानावर ते शब्द ऐकू येत नाहीत म्हणून आपल्याला वाटतं, किंवा एखाद्याच्या सांगण्याची पद्धत वेगळी असते केंद्रात, त्यामुळे आपल्याला तोच वेगळ्या टाईपचा वाटत असतो. असो, आपल्या मेन मुद्द्यावर येऊया. तर आप गुरुवारची कशी सेवा करायची Swami Samarth महाराजांची, तर आपण नेहमीचे क्रमशः अध्याय वाचतो, तीन अकरा माळी जप करतो, स्वामी महाराजांना व्यवस्थित आंघोळ वगैरे घालतो, गुरुवारी विशेष सेवा करतो. पण सगळ्यात आधी काय करायचं, आपला उंबरा स्वच्छ पुसायचा गुरुवारचा. उंबरा पुसून आपण गोमूत्र, थोडेसे मीठ आणि हळद घेऊन स्वच्छ असं लेपन द्यायचं उंबऱ्याला, आणि त्याच्यानंतर हळद आणि कुंकू एकत्र करून स्वस्तिक काढायचं. बघा, हे एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, हे पॉझिटिव्हिटी घरात येण्याचा मार्ग आहे. ही कुठली काही जादू नाही किंवा खूप वाईट शक्ती नाही, तर एक सेवाच आहे आपल्या मार्गातील. इथून सुरुवात करायची असते सकाळची. नंतर आपण तुळशीला वगैरे पाणी घालतो, सूर्य सूर्याला जे कोणी घालत असेल ती सेवा करत असेल की नाही माहीत नाही, परंतु त्याच्यावर पण एक व्हिडिओ केला जाईल. तर अशा सेवा करून आपण आपल्या हुंबऱ्याला ओवाळायचं, धूप दीपने ओवाळायचं. एखादं फुलं असलं तर व्हायचं, अदरवाईज फुल नसेल तरी चालतंय, पण एवढं केलं तरी भरपूर पुष्कळ आहे माझ्या ताईंनो. आपल्या प्रवेशद्वाराला सुद्धा ओवाळत जावं गुरुवारी. आणि मग आपण येऊन देवाऱ्यात आपली नेहमीची पूजा करायची, क्रमशः तीन अध्याय, अकरा माळी Swami Samarth महाराजांचे जप करायचे. त्यानंतर अखंड सारामृत बघा क्रमशः सोडून अखंड सारामृतचे पारायण करा, अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करा.
तुमचे जे काही कामं होऊन गुरुवारी एक फक्त एक दिवस दुपारी ताईंनो, माझ्या सेवेकरीनो, माझ्या मित्रमैत्रिणींनो झोपू नका. एक दिवस स्वामींसाठी पूर्ण अखंड दिवस द्या. पटकन लवकर उठून पटापटा कामे आवरून तुम्ही Swami Samarth महाराजांची भरपूर सेवा गुरुवारी करू शकता. तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही खुल्या मनाने बोला Swami Samarth महाराजांना आणि सेवा करा. स्वार्थी नसतीच ही सेवा, परंतु आपण कुठंतरी या कलियुगात मार्गात अनेक अडथळे येत असतात, त्या अडथळ्यातून बाहेर पडावे, बाहेर काढावे स्वामी माऊलींनी, हे आपल्या मनात भाव असतात, ते स्वामी महाराज जाणतात. परंतु आपण काहीतरी स्वामी स्वामी स्वामींच्यासाठी केलं पाहिजे ना. मग निश्चितच बघा ह्या सेवा करा. कुठेतरी एखादा नवीन सेवेकरी तुमच्या हातून होते का हे बघा, प्रयत्न करा. आणि महत्त्वाचं म्हणजे वाईट साईड कुणाला बोलू नका. जे काही असेल तुमचे सत्कार सत्कर्मच लागा लागू द्या. तुम्हाला जर प्रपंच परमार्थ कळला तर सगळं समजतं. बघा, आपण सवय असते की आज चांगलं वाईट तोंडानं घाण करून घ्यायचं, हे जर तुम्ही बाजूला सारलं तर थोडकी तुमची मोजकी सेवा असते ती समर्थ Swami Samarth महाराजांच्या इथपर्यंत पोचली जाते. तुमच्या घरात मोठा फोटो असेल, छोटा फोटो असेल, मूर्ती असेल, मूर्ती शेजारी बसा, समोर सगळ्या पूजा विधी तर करा, माऊलींना जेवू घाला, सेवा करा माऊलींची. तुम्हाला होता होईल तेवढ्या सेवा बऱ्याच असतात गुरुवारच्या. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचा, पठण करा सकाळचा. सकाळचं नाही झाला तरी साडेबारा ते साडेबारा ही वेळ टाळून तुम्ही कुठल्याही वेळेत एकच अध्याय वाचा, ह्याला नियमावली नसते. फक्त एक दिवशी तेवढं ब्रह्मचर्य तर पाळायचं. बाकी तुम्ही माठ गुरुवारी कोण खातच नाही स्वामी मार्गात, जरी अदरवाईज खात असेल तर सोडून गुरुवारी चुकून सुद्धा मांस मटण मच्छी खाऊ नका, कारण खूप महत्त्वाचा गुरुवार आपल्यासाठी असतो आणि सेवा करण्याचा असतोय. तर अशा प्रकारे जर तुम्ही चौदा अध्यायाचं पठण केलं, एक सारामृतचं पारायण केलं, अकराव्या तारक मंत्राची सेवा केली, किती सेवा होत्या बघा, प्रचंड सेवा होत्या. आणि हे जर तुम्ही वारंवार जर गुरुवारी केली तर तुमच्या वर्षाचे किती पारायण होतात, त्याचे फळ तर तुम्हाला मिळणारच आहे. पण तुम्ही जे इथं जे प्रश्न जेवढे केलेत ना त्याचे उत्तर सुद्धा तुम्हाला ह्याच्यात मिळणार आहेत. तुम्हाला याची प्रचिती त्याच महिन्यात मिळेल. परंतु मनापासून सेवा करा, मनाचे भावच स्वामी माऊली जमतात. इतरांना गुंतवून किंवा इतरांना वाईट साईड बोलून सेवेला काही अर्थ नसतोय. सेवा जी काही करायची ती तुमच्या प्रती करा. तुमचा स्वभाव बदला या वर्षात. तुमचा वाईट साईड बोलण्याचा असेल ते बदला. तुम्हाला कुठंतरी राग आला असेल तर मी Swami Samarth महाराजांना असं तुमची क्षमा मागते, परंतु तुमच्या स्वभावातली कुठली तरी एक वाईट शक्ती असते ती तुम्ही बाहेर काढायचा प्रयत्न करा. म्हणून तर मी सुरुवात पहिली उंबऱ्याच्या लेपणापासून केले, का तर घरात पॉझिटिव्ह थिंकिंग, पॉझिटिव्हिटी तिथूनच सुरुवात होते. निगेटिव्हिटी बाहेर जाते, पॉझिटिव्हिटी घरात येते, अलक्ष्मी बाहेर जाते, लक्ष्मी घरात येण्याचा मार्ग असतो. समर्थ महाराजसुद्धा स्वामी महाराज आपल्या घरात येतात. आपल्या जर बघा गुरुवारी असे पिवळ्या अंगावर पिवळ्या वस्त्र असावं, स्वामी माऊलींना पण वस्त्र तशा प्रकारे घालावं. जे काही असेल ते मनापासून असतं ना, ते स्वामी माऊलीपर्यंत निश्चितच पोचलं जातं बघा. फक्त करायचा करायचा प्रयत्न करत राहायचं, प्रयत्नात परमेश्वर. स्वामी माऊली नक्कीच हे करतात. कलियुग आहे सारखं सांगत असते, कलियुग आहे, कलीचं युग चालू झाले, कलीने पूर्ण घेरलेलं आहे आपल्या सगळ्या पृथ्वीला, तर तुम्ही यातून मार्ग कसा काढायचा, कुठला अस्त्रशस्त्राचा नाही काढायचा, तर आध्यात्मिक मार्ग काढायचा, आध्यात्मिक पठण करायचं. जितका जितका वेळ तुम्हाला वाईट साईट करतो करायला मिळतो तो सोडून तुम्ही जर चांगल्या मार्गाला लागला तर कलीची परछाई कुठंही पडणार नाही. फक्त दत्तगुरु Swami Samarth महाराज, दत्त महाराजांच्या प्रत्येक अवतार कार्याचे सेवा करा. तुम्हाला जे काही वाटेल ते पठण करा. निश्चितच तुम्हाला जर त्यातूनही नसेल समजा तर तुम्ही केंद्र आसपासच्या केंद्रात जावा, आणि त्या सेवे करायला विचारा किंवा स्वामी महाराजांच्या अशा व्हिडिओ असतात आमच्यासारख्यांचे, कमेंट करा. आपला प्रश्न करायला लाजायचं नसतं कुठं तरी. प्रत्येक जणाला टेन्शन असतं, प्रत्येक जणाला काळजी असते, प्रत्येक जणांच्या मागं काहीतरी विघ्न असतात. ह्यातून बाहेर पडायचं असतं. जगी असा कोणीही सुखी नाही, सगळ्यांना कशाचे ना कशाच्या तरी मार्फत प्रश्न असतात. बरेचसेच प्रश्न या मार्गात मार्गी लागलेले आहेत, बरेच जणांचे प्रश्न सुटलेले आहेत, उगाच सुटलेले नाहीत. प्रत्येकजण तत्पर्यंत पोचलेले आहे, त्या सेवा मार्गापर्यंत गेलेले आहे. आपण पण गेलो पाहिजे, जायलाच पाहिजे आणि जाणारच हा पण करा. निश्चितच स्वामी तुमच्या सेवा म सेवा स्वीकारून तुमचे प्रश्न मार्गी लागणार हे मी खात्री देऊन सांगते. शंभर टक्के तुमचे प्रश्न सुटणार. फक्त गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, स्वामी समर्थांचे अखंड चरित्राचे पारायण, तेही मनापासून शांत चित्तेने प्रत्येक ओवीचा अर्थ जाणून पठण करा. मी म्हणत नाही सुरुवातीला कळेल, पण महिने एका महिन्यानंतर दुसऱ्या महिन्यानंतर तुम्हाला लक्षात येईल पहिला अध्याय कोणता सेचा आहे, दुसरा अध्याय कशाचा आहे, हे तुम्ही अर्थ जाणून पा पारायण करा. निश्चितच तुमचे सगळे प्रश्न स्वामी मार्गी सोड मी सोडवणारच हे खात्री देते. आजचा व्हिडिओ.